जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्हाभरातून मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढलेलं होतं. जळगाव शहरामधून तसंच भुसावळ शहर, इतर शहरांमधून सुद्धा मागच्या काही कालावधीमध्ये मोटरसायकलची चोरी झालेली होती. तर पोलीस अधीक्षक जळगाव यांनी आदेश दिलेले होते सर्व पोलीस स्टेशन्सला की आपले गुन्हे शोध पथक ॲक्टिव्ह करायचे आहेत आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्याचे प्रयत्न करायचा आहे. तर असा प्रयत्न करत असताना जळगाव शहर पोलीस स्टेशनचे जे गुन्हे शोध पथक आहे तर ते अनालिसिस करत होते चोरी गेलेल्या गाड्यांचं शोध घेण्यासाठी. तर त्यावेळेला त्यांना टेक्निकल ॲनालिसिस तसंच CCTV footage आणि कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन याच्यावरून एक आसिफ बशीर पटेल, दहीगाव, यावल तालुक्यातलं गाव आहे जळगाव जिल्ह्यातील, त्या ठिकाणावरून या आरोपीला, संशयिताला त्यांनी ताब्यात घेतलेलं होतं. तर त्याच्याकडून सदर मोटरसायकल चोरीबाबत चौकशी केली असता 19 मोटरसायकल चोरून नेल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्याच्यापैकी 11 मोटरसायकल ह्या जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या होत्या, 2 <clears throat> jila pet police स्टेशनच्या हद्दीतल्या होत्या आणि इतर ज्या मोटरसायकल आहेत 6 मोटरसायकल, तर त्याचं शोध घेण्याचं आता काम सुरू आहे की त्या कुठल्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत. सदर आरोपीला जळगाव शहर पोलीस स्टेशनचे कडून अटक झालेली आहे आणि इतर गुन्ह्यामध्ये आता त्याला आम्ही ट्रान्सफर करत आहोत.
सर, यांनी काही याच्या अगोदर काही दुचाकी चोरी गेल्याचे गुन्हे वगैरे केलेले आहेत?
याचे रेकॉर्ड फ्रेश आहे, म्हणजे पहिले काही निष्पन्न नाही आहे, पहिल्यांदाच यांनी चोरी केलेलं आहे, सापडलेलं आहे. अजून रेकॉर्ड चेक केला असता याच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल आहे असं तर काही मिळून आलेलं नाही.
तर उद्देश काय होता चोरी करण्याचा?
गाड्यांची चोरी करून ते गाड्या विकणे हा उद्देश होता त्याचा. आता jila pet police स्टेशनचे जे गुन्हे शोध पथक आहे त्या पथकाच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. गुन्हे शोध पथक मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांचा शोध घेत असताना एक आरोपी त्यांना मिळालेला होता. टेक्निकल ॲनालिसिस तसंच CCTV footage आणि इतर गोपनीय माहितीवरून राजेंद्र ज्ञानेश्वर महाजन हा धानोऱ्याचा आहे, धरणगाव तालुक्यातला. त्या आरोपी मिळाला. त्यांनी मी गाड्या चोरत जळगाव शहरामधून गाड्या चोरत आहे अशी कबुली दिली आणि त्यानुसार मग त्यांनी इतर पण माझे साथीदार आहेत सदर चोरीमध्ये असं सांगितल्यावरून त्याच्याकडून जे नावं मिळाली त्याच्यावरून आपण शाहरुख रहमतुल्ला खाटीक, लक्ष्मीनगर जळगाव, सुरेश उत्तम मोरे वाघळूद, तालुका धरणगाव, गणेश सुभाष पाथरवट वाघळूद तालुका धरणगाव, अविनाश सुनील पाथरवट वाघळूद तालुका धरणगाव आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे, तो भोतचा आहे धरणगाव तालुक्यातला, हल्ली तो सिन्नरला राहतो, सिन्नर जिल्हा नाशिक, तिथून त्याला ताब्यात घेतलेला आहे. तर या सर्व आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी जवळपास 20 गाड्या, 20 मोटरसायकल आतापर्यंत आपल्याला त्यांच्याकडून रिकव्हरी मिळालेली आहे. याच्यातल्या 5 मोटरसायकल ह्या jila pet police स्टेशनच्या हद्दीतून त्यांनी चोरलेल्या होत्या आणि इतर 15 ज्या गाड्या आहेत तर त्यांनी कुठून चोरलेल्या आहेत आणि कुठं त्याच्याबद्दल गुन्हे दाखल आहेत त्याच्याबद्दल शोध सुरू आहे. त्याच्यानुसार पुढील तपास करण्यात येईल. सदर आरोपींना अटक केलेले आहे. इतर गुन्ह्यामध्ये पण त्यांना आम्ही ट्रान्सफर करत आहोत.
सर, या गुन्हेगारांची काही पार्श्वभूमी आहे का आरोपींची?
याच्यातले 2 जणांचे वर गुन्हे आहेत पूर्वीचे. राजेंद्र महाजन आहे, त्याच्यावर चोरीचाच गुन्हा दाखल आहे, त्याच्यावर जिल्हा पेठ पोलीस स्टेशनमध्ये आणि जळगाव शहरमध्ये शाहरुख रहमतुल्ला खाटीकवर पण एक गुन्हा दाखल आहे. चोरीचा नाही आहे, तो दुसरा गुन्हा दाखल आहे. परंतु हे 2 आहेत आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे याच्यामध्ये, तो पण एक आरोपी आहे. परंतु या दोघांवर गुन्हे दाखल आहेत पूर्वीचा रेकॉर्ड. हे गर्दीच्या ठिकाणावरून गाड्या चोरत होते आणि लॉक जे खराब आहे गाड्यांचे त्या गाड्या विशेषतः हे चोरत होते. आणि ह्यांचे सिंडिकेट आहे, ग्रुप आहे ह्यांचा, हे एकमेकांना गाड्या सप्लाय करतात चोरून, बाहेरून येऊन पण जळगाव शहरामध्ये चोरी करतात आणि इथले जे गाड्या चोरलेले ते त्यांच्याकडे विकण्यासाठी देतात दुसऱ्या आरोपींकडे.
यामध्ये चोरट्यांचा म्हणजे काही संख्या वाढणार आहे, म्हणजे काही आरोपी वाढणार आहे?
याच्यामध्ये चौकशीमध्ये अजून आरोपींची संख्या तसंच गाड्यांची संख्या पण वाढू शकते, त्याच्याबद्दल आपला तपास अजून सुरू आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना चांगले लॉक आपले गाड्यांना ठेवले पाहिजे. आम्ही तर त्याच्यावर कंट्रोल करण्याचे प्रयत्न करतच आहे. पेट्रोलिंग पण आपले आहे. ज्या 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 ठिकाणी गर्दी आहे, गर्दीच्या ठिकाणी जिथे गाड्याची जास्त पार्किंग असते सार्वजनिक ठिकाणी, अशा ठिकाणावरून हे चोरतात. त्याच्यामुळे शक्यतो पार्किंग प्लेसेस असतात, पे अँड पार्क असतं किंवा इतर रिझर्व केलेले पार्किंग प्लेसेस असतात, तिथंच आपण गाडी पार्क करावी असं आवाहन केलेलं आहे आपण. तसंच लॉक आपले चेक करून घ्यायचं आहे. जुनं जर लॉक झालं असेल गाडीचं तर सेफ्टीसाठी ते लॉक बदलून घेऊन हँडल लॉक चांगले वापरायचं किंवा पाईपचे पण काही लॉक मिळतात अडकवायचे, ते पण वापरले तरी त्याच्यात सुरक्षा चांगली मिळू शकते आपल्याला.
पुढे या ना.
पुढे.